नमस्कार. माझे लाईव्ह तुम्ही बघत असाल यूट्यूब किंवा इंस्टाग्राम किंवा फेसबुक या तिन्ही ठिकाणी मी लाईव्ह सेशन घेते. लाईव्ह सेशनमधून कवडीशास्त्राद्वारे, हातामध्ये माझ्या जी कवडी आहे तुळजाभवानीची, आई जगदंबेच्या कृपेने मी हे लाईव्ह सेशन घेते आणि त्यामध्ये तुमच्या प्रश्नांची उत्तरं देते. ज्या वेळेला मी लाईव्ह असते त्यावेळेला काही काही लोकांचे प्रश्न येतात, काही लोक मला तिथेच कॉल करतात. असं काही करू नका. लाईव्ह हे लाईव्ह आहे. मी ज्या वेळेला तुमच्या समोर आलेली आहे त्यावेळेस मी काय अशी इथे सिस्टीम लावून येत नाही, माझ्या मोबाईलवरनंच मी तुमच्या इथे येते आणि त्यामुळे माझे फोनवरनं मी येत असते. तुम्ही जर का फोन करत असाल तर त्यावेळेला मी तुमचे फोन बघू शकत नाही. लाईव्हचे प्रश्न हे लाईव्हमध्येच विचारा. आणि जर तुम्हाला वैयक्तिक माझ्याशी काही बोलायचं असेल, अपॉइंटमेंट घ्यायची असेल तर तुम्ही नंबर इथे स्क्रीनवर देत आहे. सगळीकडे नुसतं यूट्यूबला गुरु रेवती माई असं टाकलं किंवा गुगलवर गुरु रेवती माई असं टाकलं तरी तुम्हाला पूर्ण माझी माहिती, माझी वेबसाईट, मी काय काय काम करते याबद्दलची सर्व माहिती तुम्हाला गुगलवरती उपलब्ध आहे. त्यामुळे कवडीशास्त्राद्वारे आई जगदंबेला कौल लावून, कौल प्रसाद लावून आपण तुमच्या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला इकडे देत असते. त्यासाठी फक्त तुमचं पूर्ण नावाची अपेक्षा आहे. प्रश्न कोणाही बद्दल विचारा, तुमचं नाव आडनाव टाकून प्रश्न विचारा, त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला लाईव्ह सेशनमध्ये ताबडतोब मिळतं. मात्र तुम्हाला जर माझ्याशी बोलायचं असेल तर जर तुम्ही एक दिवस अगोदर अपॉइंटमेंट घेतली तर तुम्हाला उद्याची अपॉइंटमेंट मिळते. अपॉइंटमेंट ज्या आहेत त्या पूर्णतः सशुल्क आहे, फ्री नाही. त्यामुळे नंबर दिलेला आहे, या नंबरवरती सकाळी 8 ते रात्री 8 या वेळामध्ये फोन करावा. तुम्ही केव्हाही व्हिडिओ बघता आणि कोणत्याही वेळेला फोन करता, असं करू नका. तुम्ही एका महिलेला फोन करत आहात याची जाणीव आपण ठेवावी आणि वेळेचं भान ठेवावं. त्या पद्धतीने तुम्ही फोन करा आणि थोडंसं कोऑपरेट जर केलं तर आम्ही पण तुम्हाला कोऑपरेट करतोच. तर मग अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या कोणत्याही दैविक, भौतिक, अधिभौतिक, सांसारिक, करिअर संदर्भात, आरोग्यविषयक, कुठलेही डोळ्यांनी दिसणारे त्रास, डोळ्यांनी न दिसणारे त्रास, त्रास तर होतोय पण नक्की कशाचा काहीच कळत नाही, अशा कुठल्याही समस्या तुमच्या असतील तर तुम्ही या नंबरवरती संपर्क करा. तुमची जन्मकुंडली बनवायची असेल, तुमची पत्रिका बघायची असेल तरी पण तुम्ही